खेड शहर युवासेनेच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त माजी पर्यावरण मंत्री तसेच शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या संकल्पनेत असलेले प्लास्टिक मुक्त महाराष्ट्र राज्य सत्यात उतरवण्यासाठी खेड शहर युवासेनेचे एक पाऊल पुढे आले. महाराष्ट्र राज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त कापडी पिशव्यांचे खेड शहरात वाटप करण्यात आले आणि प्लास्टिक मुक्त शहर जनजागृती संदेश देण्यात आला. युवासेना शहर प्रमुख सिद्धेश खेडेकर आणि युवासेना उपशहर प्रमुख प्रथमेश खेडेकर यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह बाजारपेठेमध्ये आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे उपस्थित राहत प्रत्येकाला प्लास्टिक मुक्त खेड सुंदर खेड यासाठी कापडी पिशवी वाटप करण्यात आली.
जय महाराष्ट्र. नामदार योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच अ, माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांच्या संकल्पनेतलं प्लॅस्टिकमुक्त महाराष्ट्र एक युवासेना खेड शहराकडनं प्लॅस्टिकमुक्त अ, शहर करण्यासाठी युवासेना खेड श- शहराकडनं पिशवी वाटपाचा कार्यक्रम घेत आहोत आम्ही.